नमस्कार. भूमी, आकाश, आजी घरात सर्वजण येतात. सर्वांनाच खूपच मोठा धक्का बसलेला असतो. आकाश तर वेड्यासारखंच करतो, त्याला काय करावं ते समजत नसतं. आकाशचं ते वागणं बघून आजी भूमीला खूपच मोठा धक्का बसतो. पारितोष देखील घरात आलेला असतो. भूमी म्हणते, पारितोष, आकाश का असं करतोय तेच मला समजत नाहीये. मग पारितोष म्हणतो, भूमी तू त्याच्याजवळ जा, त्याच्याजवळ जरा वेळ बस, त्याच्याशी गप्पा मार, म्हणजे त्याला बरं वाटेल. अगं एवढा मोठा धक्का पचवण्यासारखा नाहीये, त्याला खूपच मोठा धक्का बसला आहे. या धक्क्यातून बाहेर पडायला त्याला थोडा वेळ लागेल, त्यामुळे आता त्याची काळजी तुलाच घ्यावी लागणार आहे. तेव्हा भूमी म्हणते, हो. भूमी आजी दोघीही आकाशच्या रूममध्ये येतात. तेव्हा आकाश हा एका कोपऱ्यात बसलेला असतो. भूमी आकाश जवळ जाते आणि म्हणते, आकाश काय झालं? अरे नको असा घाबरूस आणि या धक्क्यातून तू आता बाहेर पड. तू हे सत्य पचव की हे सगळं रागिणी पटवर्धनने केलं आहे. मला माहीत आहे तुला धक्का बसणारच, हे सगळं तुला पचवायला जड जाणार, पण काय करणार? मी तुला सांगत होते तेव्हा तू विश्वास ठेवला नाहीस. आता सगळं सत्य तुला एकदम समजलं, त्यामुळे तुला मोठा धक्का बसला आहे. या धक्क्यातून तुला सावरायला थोडा वेळ लागेल, पण तू यातून नक्की बाहेर पडशील. यातून मी तुला बाहेर काढेल. आजी म्हणते, चल आकाश बाळा, चल बाहेर चल, आपण बाहेर बसून बोलूया. मग भूमी आकाशला घेऊन हॉलमध्ये येते. हॉलमध्ये पारितोष देखील बसलेला असतो. पारितोष म्हणतो, आकाश ये, आपण जरा गप्पा मारूया. भूमी म्हणते, हा तुम्ही गप्पा मारा, मी तुमच्यासाठी कॉफी घेऊन येते. मग आकाश आणि पारितोष बोलत असतात. पारितोष हा आकाशचं मतपरिवर्तन करण्याचा प्रयत्न करत असतो, त्याच्याशी वेगळ्याच विषयावर गप्पा मारत असतो. आकाश सुद्धा ते सगळं विसरून जातो आणि त्याच्याशी मनमोकळ्या गप्पा मारत असतो. तेवढ्यात तिथे भूमी येते आणि भूमी दोघांनाही कॉफी देते. दोघेही कॉफी पितात. आजीला सुद्धा मनू जेवायला घेऊन जाते. तर इकडे पोलीस स्टेशनला ACP गायकवाडांनी अभिजितचा चांगलाच अपमान केलेला असतो. त्यामुळे अभिजित हा चिडून घरात येतो. समोर घरात येऊन बघतो तर पारितोष, भूमी, आजी, आकाश बसलेले असतात. आकाशला अभिजितला समोर बघून त्याच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि आकाश उठून उभा राहतो आणि म्हणतो, तू कशाला आला आहेस इथे? ती रागिणी पटवर्धन गेली ना, तिच्यासोबत तू देखील जा. तू आता या घरात थांबायचं नाही. तू रागिणी पटवर्धनचा मुलगा आहेस, म्हणजे तिचंच रक्त तुझ्या अंगात आहे. तिच्यासारखीच कटकारस्थानं तू करणार नाही. मी तुला आता घरात नाही ठेवू घेणार, असं म्हणत आकाश हा अभिजितच्या अंगावर धावून जातो. तेवढ्यात भूमी आणि पारितोष पटकन धावत जातात आणि आकाशला अडवतात आणि म्हणतात, आकाश थांब, प्लीज आकाश थांब, असं करू नकोस. पण आकाश काही ऐकायला तयार नसतो. आकाश म्हणतो, पारितोष, भूमी सोडा मला. आता जी आधी मी चूक केली आहे ती परत चूक करणार नाही. मला अशी घाणेरडी लोकं माझ्या समोर आजूबाजूला ठेवायचीच नाहीयेत. माझ्या घरात तर नकोच अशी माणसं. आत्ताच्या आता तू इथून निघून जा. अभिजित रागाने त्याच्या रूममध्ये निघून जातो. आकाश म्हणतो, भूमी का अडवलंस तू मला? मला त्याला या घरात नाही ठेवून घ्यायची आहे. भूमी म्हणते, आकाश तू शांत हो, प्लीज शांत हो.
त्यानंतर भूमी ही अभिजित आणि पौर्णिमाच्या रूममध्ये येते आणि म्हणते, आता तुमचं कसं होणार? तुमच्यात तर कटकारस्थानं करणारा तुमचा हुकमाचा एक्का, त्याला तर आता अटक झाली आहे. आता तुम्ही दोघं जण मिळून काय करणार? तुम्ही आता काहीच करू शकत नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही आता कोणतंही कटकारस्थान करण्याचा प्रयत्न केला, मला, माझ्या नवऱ्याला आणि माझ्या घरातल्या एकाही माणसाला जर त्रास देण्याचा प्रयत्न केलात ना, तर गाठ माझ्याशी असेल, हे लक्षात ठेवा. आता जसं तुमच्या रागिणी पटवर्धनची मी वाट लावली आहे ना, तसंच तुमची ही वाट लावायला मी कमी करणार नाही आणि मला वेळ देखील लागणार नाही. तेवढ्यात पौर्णिमा पुढे येते आणि म्हणते, भूमी जास्त नखरे करू नकोस. तू काय आम्हाला धमक्या देतेस ग? आम्हाला काय करायचं ते आम्ही करू, तू आम्हाला काहीही बोलू शकत नाहीस. तेव्हा भूमी सनसनीत पौर्णिमाच्या कानाखाली मारते आणि म्हणते, रागिणी पटवर्धनला भेटलेली शिक्षा कमी वाटते का? त्याच्यापेक्षा वाईट अवस्था तुमची करेल. ते ऐकून पौर्णिमा आणि अभिजित घाबरतात. आता इथे भूमीने पौर्णिमा आणि अभिजितला चांगली सक्त ताकीद दिलेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.